हे बघा माझ्या गरीब आईवडिलाचं घर. माझे आईवडील दोघंच कष्ट करते, तर पूर्ण जेवढं काय त्यांचं कष्ट करते ते आम्ही असं येताव जाताव, आम्हाला सगळं पूर्ण पूर्ण खर्चाला कोणती वस्तू मागितली तरी आम्हाला सगळ्या वस्तूपासून पुरवी देत. अजून बी तोंडातून शब्द काढूस तर भाग आहे फक्त. आई सगळी जी गोष्ट म्हणेल ती देते. मग ती सोन्याची जरी असली तर तर तिच्या मनात जर बसली तर ती लगेच ती तिच्या मनाला लागते ती गोष्ट की ही माझ्या लेकीनं मागितलंय आणि मी हिला द्यावं म्हणून. माझे आई वडील दोघंच राहते तिथं, त्यांना कुणाचा आसरा नाही, काय नाही, त्यांना कुणी दहा रुपये देणार नाही, काहीच नाही. जावई येते तर आपलं मस्तपैकी राहतेत, खातेत, पितेत, उठून जातेत. आमचं तरी काय आहे लेकीचं, आलं की ती पैसे पाणी आम्ही बी साचवलेले सगळे उडवितात आणि निघून जातात.
म्हणजे आम्ही देत नाहीत पैसे.
कुठे देतात तुम्ही पैसे? पैसे दिले असते तर लय झालं असतं की.
बरं गप रड नको, आवर जेवाला.
रडून म्हणूनच म्हणलं हे बघा छोटंसं घर आहे, त्यांच्या गरब गरीब परिस्थितीनुसार आहेत, राहतेत, करतेत, खातेत, कुणाला दोन रुपये मागत नाहीत, कुणा तर लेकीला तकलीफ देत नाहीत. या म्हणलं तर ये, आम्हाला यायचं होतं, त्यांना यायचं होतं माझ्याकडं, तर आम्हीच आलो त्यांच्याकडं. त्यांना त्यांच्या नाताला बघायला यायचं होतं तर जावायला नाही येऊ दिलं, जावाईच आले इकडं मला घेऊन, नातू तिथंच ठेवला. म्हणूनच म्हणलं तुम्ही येऊ देत ना माझ्या मायबापाला घरी, तुम्हाला सांगते ना आता धन्यवाद गेल्यानंतर.
हाणशील का मला?
हां म्हणूनच म्हणलं त्यांना यायचं होतं तर चार दिवस आहे का त्यांना आरामाला कुणाकडे जायला भाग, आपणच येत आहोत, त्यांना आहे का कुणीतरी चला बरं आमच्याकडे येऊन चार दिवस राहा म्हणायला. तसं शांत आता
रड नको, आवर आवर जेवाला.
आवरत नाही तुम्हाला, तुम्हाला जेवायचं नाही एवढं, असं वाटायला लागायचं. आता मी उरकी ते
उरक पडशील मग.
आज काहीच नाही. पप्पा गेले कामाला सकाळी सात वाजता जातात. आता आई बराबर चटणी बराबर करते आणि वाटे लावती.
इथं सांगतो आधी कुठं आलीस, काय आलीस, कशी आलीस.
कुठं आले आराम करायला आले मी माझ्या बाहेर का पाण्याला जायचंय आराम करायला. नाही मला पैसे द्या आधी पहिलं.
अगं इथं आधी बोल नाही तर मग बुकीत कसली बुक.
बघा काय ही बघा माझं घर कसं वाटतंय कसं नाही सांगा. इथं माणसं किती राहतात आवड्या दोनच घरामध्ये, दोन घर आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, पार त्या कोपऱ्या टाकतर फक्त आवड्या घरामध्ये दोन माणसं राहतात, फक्त दोन, आई आणि पप्पा. आई इळभर निर्मळ करू करू निर्मळ करू करू जीव चाललेला आहे. पण सारवायली या नुसतं सारवण काढायलेली आहे, उठल्यापासून सारवी ती, उठल्यापासून झाडू मारती, पण कुठं काय निर्मळ दिसायला झालं या चौकट राड आहे. आंबे चला आता पाण्याला जायचंय बाई, आईला लागली बोलायला. आई काय म्हणती या आला की नुसतं नुसतं बसण्यावर हाव तुम्ही, काम करीत नाव काय नाव, लय वाईट गेलाय. आता मी सोल घेते आणि पाण्याला जाते. आणि पुन्हा अजून मला म्हणते तुला तेवढंच काम सुधरत आहे बघ इथं आले.
तिथं आपल्या घरी तुम्हाला नळाचं पाणी भरायला जीवावर येते. आता बघा मित्रांनो, आता ही आता आडच पाणी कशी उपशीत बघा आता.
आणि इथं आडाचं पाणी भरायला आता. अहो आडाच्या पाण्या पाणी भरण्यात लय वेगळी माझ्या आहे, तिथं नळाचं काय आहे, चला बरं तुम्ही घागर ओढून दावा, काय का ताकद तुमची बघू द्या मला.
का ताकद नाही माझी?
बघ माझ्या हाताला फोड आले.
काल दोन दिवसापासून मी दाजीचं पाणी भरताव की.
मग काय लाज बी वाटत नाही तुमच्या जीवाला? मी पाणी भरतोय म्हणून. पप्पानं पाणी भरले, आई काल मी भरलंय. थांबा मला घागरी घेऊ द्या, तुम्हाला सांगते पाणी तुम्ही भरलंय का.
बघ आंबे किती खोटं बोलते. काल अख्खं पाणी घागरी आणलं ता
आंबे काय बी खोटं बोलायलेत बघ. परवा दिवशी पप्पानं पाणी काढून दिलं होतं गाडी धुण्यासाठी. हो नाटकानं बोलू नका, चला तिथं पाण्यात. जावई काय जावई आहेत माय चवीच्या बाहेरची. आमच्या आईच्या जावईच लय भारी आहेत दोन्ही बी. एक रामदाजी आणि एक बापजी. रामदाजीला बोलवा म्हणजे आई चांगलं रामायण चालू करते आमच्या माग. आ रामदाजीला बोलवायचं का? आता आई काय आई काय बोलत नाही आता.
त्या.
फिल्टरचं पाणी टाकतील ज्ञान गेल्या आणि पुरी तू.
फिल्टरचं नाही टाकलंय बाई, आडाचं टाकलं या.
राहू दे जरा थोडं, थांब जरा, पाणी भरायला नाचू नको पाण्याला. चूल पेटव घरातली जरा.
बघा नसते पिठी बा, चुल म्हणलं की लय कटाळा येते मला.
हा चल चल गी घागरी उठ.
ती नका म्हणते ना पाणी भरू नको म्हणते.
हा चल लवकर.
काय मा तुमच्या दोघांच्या मध्ये माझं मरण. हा एक जण म्हणतंय पाणी भरा, एक जण म्हणतंय नका भरू. साऱ्या गावात फिरून आले तासभर.
इथं मायच्या घरी आराम करायचा नसतंय, काम करायचं असते, कष्ट करायचं असते.
केला आराम दोन दिवस, आज जायचंय म्हणून.
राहू दे सर, पाण्याला जाते म्हणलंय की राहू दे तुला.
काय पाण्याला जाते म्हणते.
हा चल नाही तर घालीन लाथ इकडून मग.
बसा
सांगा आता तुमच्या गावचं ही मंदिर, तुमचा आड कसा कसा हाय कसा कसा नाही,
कसं आहे आमचा आड भारी आहे. या पाणी शेंदायला बघा कशी मजा होती पाणी शेंदायला आल्यावर. असा कमरेचा खेळगा पडतोय नुसतं पाणी.
काय बोलशील बघ, कसं पाणी उपसायचं कसं नाही सांगशील.
काय बोलू, या पाणी शेंदायला बघा की आता कशी उपशीत आहे पाणी, कशी घागर वडते. दमच लागतं एक घागर वडली काय काय दादा लागायली सोल बी कुचकी आहे तरी पाणी लय वल्ल आहे, नाही तर लय पाणी खुलं असते.
दादा काय चाललंय,
या पाणी शेंदाय बघा, पुन्हा कुणाला बसून घरामध्ये काम करू वाटत नाही घरातलं, तर इथे यायचं पाणी मला आणतात बघा.
कसा बुरबुडा निघतंय पुन्हा बघा म्हणा मग, कसा बुरबुडा निघतंय.
हा
आता बाय काय चाललंय,
काय नाही बरं. आता आमची एका माणसाला कवापासून पाणी नेती आणि कवापासून नाही, दोन तास आडावर असते.
झालं का जेवण?
नाही, आता ती एकच घालून टाकली.
हा एकच नेलीस का? युक्तीला पाणी किती भरतीस मला हेच कळत नाही बघ. तर एक तास असते आडावर. झालं आता पाणी झालं दोन घागरी काढले.
घ्या बरं घागर तुम्ही. अगं नाही टाकलं माय.
आणि ती धरून
एक एक मी खालती बरं. आता मला पाणी भरायला लावलं की जात करायला बहीण भाऊ त्यांचा जात तुला तिथं काढते या.
लिंबोनीचं झाड, चिकूचं झाड दाखव.
तुम्हाला लय मोठे लिंब खायला लागतात की तुम्हाला चकू आवडतात, मग चकूचं झाड लावलंय, लिंब खायला लागते तर म्हणून लिंबूनी लावली, चिचा लावल्या तिकडून, तुमचं पीत पडावं बाहेर म्हणून. तिकडून बोर होती ती तोडली.
तिथं बघ कशा लावलेत भारी.
मग आम्हाला शाळेमध्ये भेटलेली चीच होती माहिती आहे का, पन्नास पन्नास रुपये बक्षीस होता आम्हाला, वर्षभर सांभाळून दाखवायची होती.
बोर का म्हणून तोडली ना
ती अश्विनीची चीच आहे, ही माझी चीच आहे.
की बोर का म्हणून तोडली?
बोर होय माहित नाही का का तोडली ती. तिथं वायरला ती लागायली होती ना, मरायचं होतं का आर्टिंग उतरायची होती म्हणून तोडली काल परवा.
चल मग जा, तो घरामधलं दाखव काय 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 नाही ते.
आता घरात पसारा. आईनं सकाळ सकाळ रांगोळी काढली.
किती भारी काढली रांगोळ.
मग साचे आणले तर आज बघा तिचा बारदाना कसा आहे रांगोळीचा. कुणाच्या मागं लागून दररोज आता आम्ही गेला की लग्न. हो हो. ही बघा आमची टीव्ही. आमचे पप्पा सकाळी सातला कामाला जाते तर संध्याकाळच्या आठला येते तर आले इथंच बसून असते तर असे करून बघत टीव्ही दिसत नाही. डोळ्याचं ऑपरेशन करायला आलं या, पण खर्चा खर्चानं त्यांच्या काय डोळ्याचं ऑपरेशन होईना झालंय. आम्ही आता आमचेच खर्चे आहेत. मध्ये दिपावळीला आलात सगळ्या लेकरांना कपडे, ही मला तीन साड्या, बारक्या बहिणीला तीन साड्या, बारक्या बहिणीच्या मुलीला कानातले सोन्याचे, त्याच्यामुळे त्यांना काय ऑपरेशन करणं झालं नाही. डोळे गेले तरी टीव्ही बघते.
नाव जावायचं बदनाम, तुम्ही मजा हाणायची ना का आमचं नाव बदनाम करायचं.
तुम्हाला बी कपडे घ्यायचे होते, पुन्हा पैसेच राहिले नाहीत माहिती आहे का. दोन्ही जावायला ह्या दिवाळीला करणार होते, राहिले नाहीत. कष्ट करिता करता त्यांना बी पैसा पुरत नाही. आई अडीचशे रुपये हाजरीवर जाते या, पप्पा जाते तर सकाळी कुणाचं काम भेटतंय का नाही ती हुडकीत जाते, मग तिथून मुरी काम करायचं. किती असतंय गरिबीचा संसार म्हणजे किती असतंय, किती राहत असतंय त्यातून, किती खर्चावं, किती खावं आणि किती लावून ठेवावं लेकरा बाळासाठी. म्हणूनच म्हणलं की मग तीच सांगायले ना, मी कुठं म्हणायला मी कुठं म्हणायले मी जहागीरदार आहे म्हणून, माझे मायबाप जहागीरदार आहेत म्हणून. गरीबच आहेत, गरीब गरिबीनुसार राहतेत, खातेत पितेत, होईल तेवढं त्यांच्यानं करतेत बी, लय करतेत, भरपूर करतेत त्यांच्या ह्याच्यानुसार, तर त्यांच्या कमाईच्या वरच करतेत. ती काय करायचंय मोठे असून तरी काय करते तर. माझेच मायबाप लय चांगले आहेत, सगळं करते तर जिथल्या तिथं तुमचं नाक धरते जिथल्या तिथं, माहिती आहे का.